Pratham Arathat Antim Mukti. लेखक J. Krishnamurti. भाग 1. 1. प्रास्ताविक. आपण जरी एकमेकांच्या चांगले परिचयाचे असलो तरी परस्परांच्या खऱ्या संपर्कात येणं फार कठीण असतं. बोलताना मी असे काही शब्द उपयोगात आणत असेन की त्यांचं मला वाटतं त्यापेक्षा वेगळंच महत्त्व तुम्हाला वाटत असेल. आपण, तुम्ही आणि मी जेव्हा एकाच वेळी आणि एकाच पातळीवर भेटू तेव्हाच खरा बोध होईल. ज्यावेळी दोन माणसात, पतीपत्नीमध्ये, घनिष्ठ मित्रांमध्ये खरा जिव्हाळा असतो तेव्हाच हे घडतं. आणि खरं मिलन हेच. आपण जेव्हा एकाच वेळी एकाच भूमिकेवर परस्परांना भेटतो तेव्हाच तत्काळ खरा बोध, सुसंवाद उदयास येतो. एकमेकांशी सहजतेनं मिसळून जाणं आणि त्यातून निश्चित कार्य प्रभावीपणाने घडणं हे सुद्धा फार अवघड असतं. मी अगदी सोपे शब्द उपयोगात आणतोय, ते पारिभाषिक नाहीत, कारण कोणतेही तांत्रिक शब्दप्रयोग वापरून आपले कठीण प्रश्न सोडवण्यास आपल्याला सहाय्य होईल असं मला वाटत नाही. म्हणून मी मानसशास्त्रीय किंवा विज्ञान क्षेत्रातील भाषा उपयोगात आणणार नाही. सुदैवानं मी स्वतः कोणतेही मानसशास्त्रीय किंवा धार्मिक ग्रंथ वाचलेच नाहीत. अगदी आपल्या रोजच्या जीवनातील साधेच शब्द उपयोगात आणून त्यातूनच गंभीर आशय तुम्हाला समजावून देणंच मी पसंत करतो. पण तुम्हाला श्रवण कसं करावं हे माहीत नसलं तर मात्र ते काम अवघड आहे. श्रवण करणे ही एक कला आहे. ज्याला खरंखुरं श्रवण करायचं असेल त्याने आपले सर्व पूर्वग्रह आणि आधीपासून बनवलेली मतं सोडून दिली पाहिजेत आणि दैनंदिन उद्योगही जरा बाजूला सारले पाहिजेत. तुम्ही मनाच्या ग्रहणक्षम अवस्थेत असता तेव्हा तुम्हाला सांगितलेल्या गोष्टी सहज आकलन होऊ शकतात. जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीकडे खरोखर अवधान देता तेव्हाच तुम्ही खरं श्रवण करत असता. पण दुर्दैवानं आपल्यापैकी बहुतेक जण एक विरोधाचा, प्रतिकाराचा पडदा मध्ये उभारूनच ऐकत असतात. हा पडदा आपल्या धार्मिक, पारमार्थिक, मानसिक किंवा शास्त्रीय पूर्वग्रहांचा असतो किंवा आपल्या रोजच्या काळजा, वासना आणि भय यांचा असतो.
या सर्वांचा पडदा आड धरून आपण ऐकत असतो. म्हणजे आपण आपल्याच पूर्वविचारांचे प्रतिध्वनी, आपलाच आवाज त्यावेळी ऐकत असतो. जे सांगितलं जात असतं तिकडे आपलं पूर्ण लक्षच नसतं. आपले पूर्वग्रह, खास प्रशिक्षण, आपल्या मनाचा कल, आपले वैचारिक आणि भावनात्मक विरोध हे बाजूला ठेवणं आणि शब्दांचा वाच्यार्थ ओलांडून त्यातील मर्माचं, आशयाचं तत्काळ ग्रहण करणं हे फारच अवघड होतं. आपल्याला अनेक अडचणींपैकी हीही अडचण येत राहणार आहे. या प्रवचनातून तुमच्या विचारसरणीच्या किंवा समजुतींच्या विरुद्ध असं काही बोललं गेलं तर फक्त ऐका, लगेच प्रतिकार करू नका. तुमचंच बरोबर असेल आणि माझं चुकतही असेल, पण नीट ऐकून आणि त्यावर नीट विचार करून आपण काय सत्य आहे ते शोधून काढणार आहोत. सत्य हे तुम्हाला कोणी देऊ शकत नसतो, ते तुमचं तुम्हीच शोधून काढायचं असतं. आणि शोध घेण्यासाठी साक्षात सरळ दर्शनाचं सामर्थ्य असलेल्या मनाची अत्यंत आवश्यकता असते. प्रतिकार, विरोध, बचावाचा पवित्रा, संरक्षण इत्यादी गोष्टी जर मध्ये आल्या तर असं सरळ थेट दर्शन घडू शकत नाही. जे आहे त्याचं सरळ अवधान असण्यातच बोध उदयास येतो. जे आहे त्याचं, जे वास्तव सत म्हणून आहे त्याचे नाना अर्थभेद त्यातून काढीत न बसता, तसेच धिक्कार किंवा समर्थन न करता स्पष्ट आकलन होणे हाच खरोखर सुज्ञतेचा प्रारंभ. आपण जेव्हा जेव्हा त्यातून अनेक अर्थ काढत बसतो, आपल्या संस्कारांप्रमाणे, पूर्वग्रहांप्रमाणे त्यात तडजोड, बदल करून घेत असतो, तेव्हा तेव्हा आपण सत्याला मुकतो. हा विषयच एकंदरीत एखाद्या संशोधनास.
Sample complete. Ready to continue?